2017 साली chennaiच्या एका 12 वर्षांच्या chess खेळणाऱ्या मुलाला इंटरव्ह्यूमध्ये विचारण्यात आलं होतं की तुला मोठं होऊन काय व्हायचंय? त्यावर त्याने उत्तर दिलं की मला सर्वात youngest world chess champion व्हायचंय. 12 डिसेंबर 2024 रोजी singapore मध्ये भरलेल्या world chess championshipच्या फायनलमध्ये भारत आणि चीन पोहोचले होते. भारताचा chess मास्टरसुद्धा मातब्बर आणि चीनचा वर्ल्ड क्लास प्लेअर. पण फायनलमध्ये चीनच्या प्लेअरने एक असा ब्लंडर केला ज्यामुळे अख्खं स्पोर्ट्स जग शॉकच झालं. भारताच्या chess मास्टरचा विजय निश्चित झाला आणि अखेर भारताने इतिहास रचला. त्या chess मास्टरचं नाव डोम्माराजू gukesh. Vishwanathan anand यांच्यानंतर world champion होणारा gukesh हा दुसरा भारतीय ठरलाच, पण याच्यासोबत तो जगातला सर्वात youngest world chess champion झाला. सगळीकडे गुकेशचीच चर्चा होती, पण त्याचा 18 वर्षांचा प्रवास अनेकांना माहीत नव्हता. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण गुकेशचा chess चॅम्प होण्याचा प्रवास जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 29 मे 2006 रोजी गुकेशचा chennaiमध्ये जन्म झाला. मूळचा तो तेलुगू. गुकेशचे आईवडील डॉक्टर्स, त्यामुळे फावल्या वेळात ते chess खेळायचे, ज्याचा नाद लहानपणीच गुकेशला लागला. आपल्या भारत देशाला चेसचा जनक म्हणतात, त्यामुळे चेसमध्ये अनेक मातब्बर खेळाडू आपल्या देशात झाले आहेत. त्यांच्याकडूनच प्रेरणा घेऊन गुकेशने 7व्या वर्षीच आपला चेसचा प्रवास सुरू केला. तुम्ही एक ऑब्झर्व केलं का की vishwanathan anand, आर pragnanand आणि d gukesh हे सर्व chess मास्टर tamil naduचे आहेत. त्यामुळे tamil naduला चेसचं grandmaster राज्य म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. gukesh हा त्याच शाळेचा विद्यार्थी आहे जिथून देशाला vishwanathan anand सारखे खेळाडू मिळाले. त्या शाळेत शिकणाऱ्या grandmaster pragnanandमुळे त्याला चेसमध्ये आणखी मदत मिळाली. चेसमध्ये तो इतका गुंतला होता की त्याने शाळा सोडली होती असं सांगितलं जातं. चौथीनंतर नियमित शाळेत जाणं त्याने बंद केलं आणि संपूर्ण लक्ष चेसवरच लावलं. गुकेशच्या स्वप्नासाठी त्याच्या आईवडिलांनी त्याला मदत केली होती. विजयानंद chess अकॅडमीमध्ये तो चेसचं प्रशिक्षण घ्यायला लागला. त्याचे ट्रेनर विष्णू प्रसन्ना यांनी गुकेशला एका वेगळ्या दृष्टिकोनाने या खेळाकडे पाहायला शिकवलं. गुकेशचे वडील ENT surgeon आहेत, पण तरीही ते गुकेशसोबत प्रत्येक टुर्नामेंटला जायचे. महिन्यातले 15 दिवस ते गुकेश बरोबर प्रवास करायचे आणि बाकीचे 15 दिवस ऑपरेशन्स करत होते. gukesh बरोबर सतत प्रवास करत असल्यामुळे त्यांच्या कामावरही ताण येत होता, पण आपल्या मुलासाठी ते सर्व काही करायला तयार होते. तो दररोज 70 चेसची कोडी सोडवायचा, त्यामुळे त्याच्या बुद्धीला बळ मिळत गेलं. गुकेशने सर्वप्रथम वयाच्या 9व्या वर्षी 2015 साली एशियन स्कूल chess championship जिंकली होती. त्यानंतर 2018मध्ये अंडर 12 या वर्ल्ड युथ chess championshipचा तो विनर ठरला. 2018च्या एशियन युथ chess championshipमध्ये त्याने 5 गोल्ड मेडल जिंकले. यानंतर तो चांगलाच लाईमलाईटमध्ये आला. 15 जानेवारी 2019 रोजी वयाच्या 12व्या वर्षी तो इतिहासातला दुसरा youngest grandmaster ठरला. 2022च्या एशियन गेम्समध्ये त्याने सिल्वर मेडल जिंकलं. 2023मध्ये गुकेशने vishwanathan anand यांना इंटरनॅशनल chess फेडरेशनच्या रँकिंगमध्ये भारताचा अव्वल क्रमांकाचा खेळाडू म्हणून मागे टाकलं. 36 वर्षांमध्ये पहिल्यांदाच एखाद्या खेळाडूने चेसच्या आयकॉनला मागे टाकलं होतं. याशिवाय chess olympiadमध्ये 2022 ते 2024 दरम्यान एक ब्रॉन्झ आणि 3 गोल्ड मेडल जिंकून चेसच्या मार्केटचा नवा युवा राजा तो ठरला.
आता त्याच्यासमोर सर्वात मोठं आव्हान होतं ते म्हणजे world chess championshipचं. चीनचा ding lerin गेल्याच वर्षी रशियाच्या इयान नेपोमनियाशीला हरवून world champion बनला होता, पण gukesh समोर मात्र तो चाच पडत होता. यापूर्वी ऑलिम्पियाडमध्ये गुकेशशी भिडणं ding lerin चक्क टाळलं होतं, पण 32 वर्षांचा ding lerin आणि 18 वर्षांचा d gukesh अखेर world chess championshipच्या फायनलमध्ये समोर आले. 13व्या डावापर्यंत सामना बरोबरीत होता, मात्र 14व्या डावात डिंगने केलेल्या ब्लंडरमुळे gukesh world champion झाला. हा सामना 4 तास आणि 58 चालींपर्यंत चालला. या विजयानंतर सगळीकडेच गुकेशची चर्चा होती. जिंकल्यानंतर तो प्रचंड भावूक झाला होता. त्याने वडिलांना मिठी मारली. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होतोय. vishwanathan anand यांच्यानंतर भारतीय chessचा चेहरा कोण असणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मात्र आर pragnanand आणि d gukesh यांनी गेल्या काही वर्षात जो धमाका केलाय ते पाहून नक्कीच पुढच्या काही वर्षात पुन्हा एकदा भारत chessचा किंग होईल एवढं नक्की. क्रीडा विश्वातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.